नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडे मध्ये आपलं स्वागत आहे. पिंपरी चिंचवड शहरातील ही जी महापालिकेच्या होऊ घातलेली निवडणूक आहे त्या निवडणुकीबद्दल आपण चर्चा करतोय. जे जे इच्छुक कार्यकर्ते आहेत, ज्यांना नगरसेवक व्हायचं आहे, त्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांशी आपण चर्चा करतोय. आज माझ्यासोबत आहे छाया सोळंके जगदाळे. छाया, ते आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
मुळात पहिला प्रश्न माझा त्यांना असा असणार आहे आणि त्यातली एक महत्वाची ओळख करून द्यायची, त्या पिंपरी चिंचवड परिवर्तन विकास आघाडी ही स्वतंत्रपणे त्यांनी स्थापन केलेली आहे. त्या आता कोणत्याही राजकीय पक्षाच्या तसा सभासद नाही आहे. त्यांना राजकीय वारसा फार मोठा आहे, परंतु त्यांनी या शहरासाठी म्हणून एक पिंपरी चिंचवड शहर परिवर्तन आघाडी विकास आघाडी जी स्थापन केली आहे, त्याच्या माध्यमातून त्या निवडणूक लढवणार आहेत. त्या आणखीन त्यांचा पक्ष काय काय कुठे कुठे किती जागा लढवणार काय वगैरे आपण त्यांच्याशी संवाद साधू. मला छाया ते पहिले सांगा तुम्ही की ही स्वतंत्र विकास आघाडी स्थापन करण्यामागचा हेतू काय?
सर्वप्रथम पीसीबीच्या जिल्ह्यातील, राज्यातील आणि देशातील तमाम प्रेक्षकांना माझा सप्रेम नमस्कार आणि तुमचे देखील आभार की पीसीबीच्या माध्यमातून आमच्या पक्षाची भूमिका ठेवण्याची तुम्ही आम्हाला संधी दिली. सर, तसं पाहायला गेलं तर या राजकारणामध्ये आईला आई आणि वडिलांना वडील म्हणायला देखील कोणी, कारण प्रत्येकाला कुठल्या ना कुठल्या राजकीय पक्षाची गुलामी करायची आहे.
बरोबर. भाजपने यापूर्वी निवडणूक लढवण्यासाठी घोषणा केली होती, भयमुक्त भ्रष्टाचार मुक्त महापालिका, दोन हजार सतराला घोषणा केली होती. प्रत्यक्षामध्ये भ्रष्टाचार काय भेटला नाही, उलट तो दहा वीस पट वाढला. तुमचा पक्ष काय करणार नेमका?
सर, आमचा तुम्ही जसं विचारलं की पक्षाचं म्हणजे कसं तुमचं काम असणार आहे, तर आमचा पहिला अजेंडा पण तो असणार आहे की सर्वप्रथम या शहरातील भूमिपुत्र म्हणजे शेतकरी, त्यांच्या शेत जमीन ज्या आहेत त्या चुकीच्या पद्धतीने डीपीटीपी टाकून बिल्डरला मिळतात, ते थांबवणं हा देखील आमचा एक अजेंडा असणार आहे.
बरोबर.
भ्रष्टाचार मुक्त महानगरपालिका, भ्रष्टाचार मुक्त म्हणजे भ्रष्टाचार मुक्त
हम्म. प्रशासन, थोडक्यात भ्रष्टाचार मुक्त प्रशासन, महापालिका, राजकारण सगळं भ्रष्टाचाराने बरबटलेलं आहे. तुम्ही त्याच्यातून ते लोकांना मोकळीक देणार का?
सर, मला परत परत माझ्या पक्षाचं नाव घ्यावं लागतं, परत परत घ्यावं लागतंय, कारण पिंपरी चिंचवड परिवर्तन, मग तो भ्रष्टाचार मुक्त करणं ते पण एक परिवर्तनच होणार आहे ना सर.
हम्म हम्म परिवर्तन परिवर्तन बरोबर.
त्यामुळे भ्रष्टाचार मुक्त महानगरपालिका, भ्रष्टाचार मुक्त राजकारण आमच्या पक्षाचं, मुजर अधिकारी मुक्त महानगरपालिका.
हम्म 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 हा हा हा. अच्छा, ही तुमची टॅगलाईन झाली थोडक्यात याची.
हा,
बरोबर आहे, बरोबर आहे. तुमचा पक्ष किती जागा लढवणार हो?
जास्तीत जास्त जागा लढवणार सर आमचा पक्ष.
म्हणजे इथे एकशे अठ्ठावीस जागा आहेत, बत्तीस प्रभाग आहेत, साधारण तुम्ही जास्तीत जास्त जागा लढवणार.
हा, जास्तीत जास्त जागा लढवणार.
हा, आणि उमेदवारी द्यायची झाली तर इतर राजकीय पक्षांचे निकष असतात. ते उमेदवारीला मुलाखतीला गेलं की पहिले विचारतात तुमच्याकडे पैसे किती आहेत, तुम्ही किती खर्च करू शकता, तुमचं बाकी इतर त्यांचं काम काय आहे ते विचारतात. तुमच्याकडे निकष काय?
सर, आमच्याकडे निकष असणार आहे त्या व्यक्तीचा जनसंपर्क कसा आहे किंवा समाजकारणात त्याला किती रस आहे, की लोकांच्या समस्या तो कशा प्रकारे सोडवू शकतो, हे आमच्या हा आमचा क्रायटेरिया असणार आहे सर उमेदवार निवडताना.
हम्म. हा. हम्म, हम्म. हा, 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 हा. बर, उमेदवार निवडण्याचा म्हणजे पैसा हा विषय त्याच्यामध्ये, कारण आज
हा, नाही नाही सर, लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रत्येक वेळेस पैसाच महत्वाचा नसतो. जेव्हा तुमच्याकडे अधिकार येतो त्यावेळेस तुम्ही लोकांच्या समस्या सोडवू शकताच ना सर.
हा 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 सोडू शकता. बरोबर बरोबर.
हा,
नाही, निवडणूक लढवण्यासाठी आजकाल काय झालं माहिती का, त्याच्यामध्ये पहिलं म्हणजे तुम्ही प्रचार करायचा असेल तरी पैसा पाहिजे, तुम्हाला सभा घ्यायची असेल तरी प्रजा पैसा पाहिजे.
तेच तर म्हणते ना सर मी, भ्रष्टाचार मुक्त महानगरपालिका.
हम्म.
पैसा पाहिजे म्हणजे काय, प्रत्येक ठिकाणी तुम्ही भ्रष्टाचार करताय ना, भ्रष्टाचार करूनच तुम्ही पैसा कमवला.
हम्म.
आणि तोच आता पण बघा, कोणालाही उभे उभं राहायचं असेल, उमेदवारी पाहिजे असेल तर पहिल्यांदा खेळ पैठणीचा हा कार्यक्रम घेतला जातो.
हम्म.
खरंच त्या गोष्टीची गरज आहे का हो सर?
नाही नाही नाही.
काय मिळतं बरं त्याच्यातून? तात्पुरतं मनोरंजन होतं, समस्या सुटल्या जातात का त्यातून?
बरोबर बरोबर. काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
अरे त्याऐवजी तुम्ही एखादं शैक्षणिक व्याख्यान आयोजित करा, रोजगाराच्या संधी कशा उपलब्ध होऊ शकतील त्याच्यासाठी व्याख्यान आयोजित करा, याचा लोकांना कुठेतरी फायदा होणार आहे.
बरोबर बरोबर.
तुम्ही फक्त तुम्ही गाजर दाखवता की पैठणी भेटणार आहे तुम्हाला, हमखास भेटवस्तू भेटणार आहे, बरं किती मोठी असते भेटवस्तू, बरं काय उपयोग होतो त्या भेटवस्तूचा?
पैठणीतून काय होणार आहे? हम्म, हम्म, हम्म. काहीच नाही. आणि त्या पैठणी पण सगळ्या डुप्लिकेट पैठणी आहेत.
डुप्लिकेट असतात. खरंच असते का पैठणी?
म्हणजे लोकांना फसवतात का होय?
फसवतात फसवतात.
हा, तुमचा पक्ष फसवणार आहे का लोकांना असं?
नाही सर, मी तेच तर तुम्हाला सांगते ना, पिंपरी चिंचवड परिवर्तन विकास आघाडी, परिवर्तन हे करायचंय आणि त्याच्यासाठीच आघाडी निर्माण करायची.
हा. अच्छा, म्हणजे मूळ
आणि अशा अनेक लोक आमच्या संपर्कात पण आहेत सर.
होय.
फक्त ते काय कुठं ना कुठं एक मनात आशा असते की मला तिकीट मिळेल, तिकीट मिळेल, पण जेव्हा त्यांना मिळणार नाही, त्यांना खरंच शहराचा विकास करायचा असेल ना सर, तर ते नक्कीच आमच्याकडे येतील आणि आमच्या आघाडीत सामील होतील.
हा हा. क्या बात आहे, छान. तुमच्या आघाडीचे नेते कोण असे?
सर, आमच्या आघाडीचे नेते इथला सामान्य वर्ग, इथले सामान्य लोकातून जे उमेदवार येतील ते आमच्या पक्षाचा चेहरा.
हा हा. हम्म, हम्म.
मी पक्षाचा चेहरा नाहीये सर, मी फार सामान्य आहे.
अच्छा, बर.
सामान्य लोकच आमच्या पक्षाचा चेहरा असणार आहे.
हम्म. छायाताई, तुमच्या पक्षाचा जाहीरनामा काय नेमकं? तुम्ही काय असे घोषपत्र तयार केली? कारण प्रत्येक पक्षाचं काय असतं माहितीये का, काँग्रेस असू द्या, राष्ट्रवादी असू द्या, भाजप असू द्या, शिवसेना असू द्या, त्यांचं एक पत्रक असतं की आम्ही याव करणार, त्याव करणार, काय ते करणार. तुमच्या पक्षाकडे काय तसं लेखी तयार केलं तुम्ही?
आमच्याकडे फक्त तीन घोषपत्र आहेत सर, ते मी तुम्हाला दाखवेल. आपलं शहर आपलं सरकार,
वा, छान. आपलं शहर आपलं सरकार.
आपलं सरकार.
आता फक्त आपलं शहर आपलं सरकार. बेस्ट.
आमदार खासदारांनी महापालिकेच्या नावाखाली केला पिंपरी चिंचवड मधील भूमिपुत्रांच्या जमिनीचा सौदा करून घेतला बिल्डरने स्वतःचा फायदा. तर आता आपण बघतो की शेतकऱ्यांनी त्यांच्या जमिनी बिल्डरला दिलेल्या आहेत आणि त्यांना सांगितले जेवीच्या नावाखाली तुम्हाला एवढं मिळेल तेवढं मिळेल, पण खरा खरेखूर लाभ त्यांना मिळालाय का हो तेवढा त्या गोष्टीचा?
बापरे. हा बरोबर. हा हा. नाही, तर बिल्डरला मिळतो जास्त.
बिल्डरला तो लाभ मिळतो.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणूनच मी म्हणते आता आपलं शहर आपलं सरकार.
अच्छा,
आमचं श आमचं सरकार आलं की शहर हे तुमचंच असणार आहे, प्रत्येक सामान्याचं असणार आहे, प्रत्येक कामगाराचं असणार आहे, प्रत्येक शेतकऱ्याचं असणार आहे, प्रत्येक भूमिपुत्राचं असणार आहे, प्रत्येक स्त्रीचं असणार आहे, प्रत्येक युवकाचं असणार आहे.
तुमचंच असणार आहे. क्या बात. हम्म, हम्म, हम्म,
कारण हा पक्षच सामान्यांचा असणार आहे सर.
राजकीय गुलामीत मोडून काढायची खास.
राजकीय गुलामी मोडून काढायची हा सगळ्यात मोठा अजेंडा असणार आहे पिंपरी चिंचवड परिवर्तन विकास आघाडीचा.
आणखीन काय त्याच्यामध्ये?
हे बघा,
काय त्याच्यामध्ये?
याच्यात आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील भ्रष्टाचारात सत्ताधारी व विरोधकांची साठ चाळीसची पार्टनरशिप. हे हे मी असं सांगेल, आपण म्हणतो भ्रष्टाचार भ्रष्टाचार भ्रष्टाचार, भ्रष्टाचार का मुक्त होत नाही हो? कारण सत्ताधारी आणि विरोधक ह्यांच्यात साठ चाळीसची पार्टनरशिप आहे, त्यामुळे विरोधक हा विरोधकांकडे, त्यामुळे विरोधक सुद्धा तेवढे आक्रमक नाहीच आहेत ना, मग भ्रष्टाचार कसा मुक्त होणार?
म्हणजे साठ टक्के सत्ताधाऱ्यांनी, चाळीस टक्के विरोधकांनी घ्यायचे. <laughs> हा, नाहीये नाही. अच्छा,
त्याच्यासाठी शहराला आमच्या आघाडीची गरज आहे.
क्या बात है. <laughs>
त्याचबरोबर आणखी एक घोषवाक्य सर, ते मी तुम्हाला सांगेल.
हा.
आता पुरे झालं लुटारू राजकारण, आता पुरे झालं लुटारू राजकारण. पिंपरी चिंचवड शहराच्या भूमिपुत्रांचा आवाज उठला आहे. वर्षानुवर्ष या शहरावर राज्य करणारे प्रस्थापित नगरसेवक, आमदार आणि खासदार यांचा हा शहराशी, या मातीशी, या या भूमिपुत्रांशी काहीही घेणं देणं नाही. त्यामुळे आता एकच नारा आहे, शहर आपलं, सरकार आपलं.
क्या बात है. <laughs> तुम्ही अगदी तुमची भूमिका अगदी शिवसेनेसारखी खणखणीत आहे, रोखठोक.
सर मी तुम्हाला परत परत मला तेच नाव घ्यावं लागेल, पिंपरी चिंचवड परिवर्तन विकास आघाडी.
परिवर्तन घडवायचं तुम्हाला.
परिवर्तन घडवायचंय, भ्रष्टाचार मुक्त शहर करायचंय आपल्याला,
इथं गुन्हेगारी प्रचंड आहे, गुन्हेगारी मुक्त पण करायला पाहिजे.
गुन्हेगारी मुक्त पण करायची सर. आणि आता तो विषय घेणं आपल्याला कितपत, पण स्त्रियांवर होणारे अत्याचार, लहान मुलींवर होणारे अत्याचार सर, आपण थोडे दिवसांसाठी लोक कॅन्डल मार्च काढतात, घेऊन चालतात, बरं खरंच त्याचा फायदा होतो का?
अत्याचार.
आता आपण बघतोय मालेगावची घटना सर, आठ दिवसांसाठी वातावरण तापलं खरंच, आणि फास्टॅग कोर्ट फास्टॅग कोर्ट म्हणतात सर, खरंच न्याय होतो का हो फास्टॅग कोर्टात?
नाही नाही नाही
बरं फास्टॅग म्हणजे किती दिवसांचं तुम्ही मला सांग, फास्टॅग म्हणजे किती दिवसात न्याय न्याय झाला पाहिजे?
नाही, तातडीने तो न्याय झाला पाहिजे, दोन चार महिन्यामध्ये निकाल लागला पाहिजे
पाच पाच वर्ष, सहा सहा वर्ष, दहा दहा वर्ष तसंच रखडलं जातं, म्हणताना आम्ही फास्टॅग कोर्टात ती केस वर्ध गेली म्हणून.
फास्ट ट्रॅक कोर्टात. हम्म, नाही तो एक विषय.
प्रत्येक स्त्रीला न्याय मिळणं, मी पुन्हा पुन्हा तेच म्हणते की या पक्षाचा चेहरा मी नाही, मी खूप सामान्य आहे, पण प्रत्येक सामान्यांसाठी म्हणजे आवाज उठवणं, प्रत्येक सामान्याला न्याय देणं, त्याचबरोबर युवकांना रोजगार देणं, स्त्रियांना रोजगार देणं, कारण आजकाल स्त्रीला रोजगार मिळणं, स्त्री स्वावलंबी बनणं ही पण खूप मोठी काळाची गरज आहे सर, काळाची गरज आहे.
हा हा हम्म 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 हम्म. काळाची गरज आहे, काळाची गरज आहे. हम्म
तिला स्वतःच्या स्वाभिमानासाठी जर ती काही करत असेल ना तर ती चार शब्द बोलू शकते सर, स्वतःचं मत मांडू शकते.
हम्म हम्म हम्म.
जर ती ते करत नसेल तर घरचे सरळ तिला, म्हणजे मी नाही म्हणत की पुरुष प्रधान संस्कृती, पण प्रत्येकाच्याच घरी स्त्रीला तेवढं स्वातंत्र्य मिळतं किंवा असं नाहीये सर.
नाहीये नाहीये नाहीये. हम्म हम्म. नाही खरं तुम्ही सभागृहात पाहिजे. तुम्ही महापालिका सभागृहामध्ये तुमच्यासारख्या महिला जर असतील ना तर मला वाटतं तिथल्या प्रशासनाला सुद्धा चार वेळा विचार करायला लागेल.
सर मी म्हणते ना, शहरातली लोक कंटाळी आहेत सर, त्या पक्षांना, त्यांच्या भ्रष्टाचाराला प्रत्येक जण कंटाळले आणि त्यांना नवीन एक तिसरी आघाडी पाहिजे सर, नवीन चेहरे पाहिजेत सर, आणि ते आम्ही देणार आहेत सर.
हम्म, हम्म. अच्छा, हा म्हणजे क्या बात, बेस्ट. मला सांग, तुम्ही निवडणूक कुठून लढवणार? पण
सर आपल्याला म्हणजे लोकांचं असं म्हणणं
तुम्ही स्वतः लढणार आहे ना निवडणूक?
सर मी लढवणार पण आणि लढायला लावणार पण आहे.
लावणार पण क्या बात.
प्रभाग क्रमांक नऊ आणि प्रभाग क्रमांक बारा दोन्ही ठिकाणाहून लोकांची अशी मागणी आहे की आपण तिथून लढवावी सर.
अच्छा, प्रभाग क्रमांक नऊ म्हणजे मासुळकर कॉलनी वगैरे हा परिसर, मोरवाडी.
मासुळकर कॉलनी, नेहरू नगर, मोरवाडी हा परिसर आणि हा तळवडे रुपीनगर.
अच्छा अच्छा, तळवडे रुपीनगर.
प्रभाग क्रमांक बारा हा तळवडे आणि रुपीनगर.
तळवडे रुपीनगर तर फार मोठा समस्याग्रस्त आहे, सगळं रेड झोन आहे तिथे.
हा हा सर, मग तेच बघूयात आपण रेड झोन. आणि आता रेड झोनचा विषय काढला सर तुम्ही, रावेत इथे रेड झोन आहे सर आणि तिथली हद्द मला वाटतंय चारशे मीटर आहे.
हा हो, रावेतला पण आहे. नाही, ती दोन हजार यार्डची, दोन हजार मीटरची ती पण आणि तळवडेची पण दोन हजार मीटरची आहे. दोन्ही चारशे पाचशे मीटर करा अशी मागणी आहे, प्रत्यक्षात काहीही होत नाही.
हा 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 पण असं म्हणतात की तरी पण जी तळवडे आणि रुपीनगर येथे आहे ना सर, तिथली हद्द जास्त ठेवलेली इकडच्यापेक्षा
हा हा नाही, दोन्ही सारखेच आहेत, दोन्ही सारखेच आहेत, दोन हजार मीटरचीच आहे.
दोन हजार
हा, पाचशे मीटर करा अशी त्यांची मागणी आहे सगळ्यांची.
करा अशी मागणी. मग आमचा पहिला हे ते असणार आहे की बाबा जर आम्ही आलो निवडून तर आम्ही पहिल्यांदा चारशे मीटरची हद्द करू, चारशे ते पाचशे मीटरची हद्द करू रेड झोनची.
हम्म.
आज आपण बघतोय सर तळवडे रुपीनगरमध्ये मोठमोठी लोकांची घरं आहेत, पण तेवढी मागणी तिथे नाही. तेवढं का? कारण या रेड झोनमुळे त्यांना हा विस्तार हा डेव्हलपमेंट काहीच नाही, काहीच नाही सर.
रेड झोनमुळे त्यांना विस्तार करता येतो आणि डेव्हलपमेंट काहीच नाही तिथे, कुठले आरक्षण विकसित नाही, काहीच नाही, महापालिकेच्या सुविधा पण नाही तिथे.
मग तेच म्हणते ना सर, एवढे दिवसांनी एवढे दिवस झाले हे राजकारणी राजकारण करताय, विकास करायचा म्हणलं तर खरंच होत नाही का? दहा दहा पंधरा पंधरा प्रस्थापित आहेत हे, यांच्याकडे सत्ता आहे तरी पण कसा काय विकास होत नाही, कसं काय परिवर्तन घडत नाही?
पंच्याहत्तर
म्हणूनच म्हणते ना साठ चाळीस पार्टनरशिप आहे सर त्यांची, विरोधक आणि सत्ताधारी, कारण हे दोघी भागीदारी आहे.
हा, दोघं भागीदारीत.
ते साठ चाळीस पार्टनरशिप म्हणजे त्या दोघांची भागीदारी आहे सर.
हम्म.
तू असं कर, मी त्याच्यावरती हे करतो, हे त्यांचं ठरलेलं असतं सर.
<laughs> त्याच्यामुळे विकास होत नाही, म्हणून तुमची परिवर्तन आघाडी.
विकास होत नाही. परिवर्तन विकास आघाडी आणि नावातच आहे सर आपल्या पिंपरी चिंचवड आपला स्थानिक पक्ष आहे सर.
हम्म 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 हम्म. छायाताई, तुमची ही भूमिका आवडली मला. तुम्ही या पद्धतीने अशा पद्धतीने शहरातल्या महिलांना जर अपील केलं आणि एकशे अठ्ठावीस वार्डमधून उमेदवार उभे केले, आता किती मिळतात माहीत नाही मला ते त्याच्यामध्ये, परंतु अशा प्रकारे एक महिला त्यांना तसा राजकीय वारसा फार मोठा आहे, त्या स्वतः सांगत नाहीत, त्यांना तो म्हणजे त्यांचा थोडक्यात मी स्वतः सांगतो तर त्या सांगत नाहीत, पण त्यांच्या बायोडाटामध्ये राज्याचे माजी उपमुख्यमंत्री या राज्यामध्ये फार मोठं नाव गाजवलं आहे सुंदरराव सोळंके, त्यांच्या त्या नात म्हणजे सुंदरराव सोळंके त्यांचे आजोबा, आणि दुसरे मराठवाड्यातलेच डॉक्टर मामासाहेब जगदाळे, ते त्यांचे सासरकडचे, मराठवाडा सासरकडचे ना, कर्मवीर मामासाहेब जगदाळे, म्हणजे हा त्यांना राजकीय राजकीय मोठा वारसा त्यांच्याकडे आहे.
कर्म हा कर्मवीर मामाचा एक आजीच असते आमची.
आता त्या थोडक्यामध्ये तो वारसा घेऊन त्या वारसा ते सांगत नाहीत, ते स्वतःच्या पायावरती जे काही निर्माण करता येईल ते करायचे या हेतूने ह्या रणरागिणी म्हणून आता इथे टाकलेल्या आहेत. या शहरामध्ये महापालिकेमध्ये एकशे अठ्ठावीस मध्ये चौसष्ट महिला आहेत, पण चौसष्ट पैकी किती महिला सभागृहामध्ये जा विचारतात, प्रश्न विचारतात, चर्चेत सहभाग घेतात, याची जर जंत्री काढली तर अवघी आठ दहा नावं त्याच्यामध्ये निघतील, बाकी सगळ्या मौनी असतात. तसं असायला नको. महापालिका सभागृहामध्ये चौसष्ट पैकी चौसष्ट महिला जर अशा पद्धतीने छायाताई सोळंके यांच्याप्रमाणे जर तिथं जा विचारायला लागल्या तर मला वाटतं सत्ताधारी पक्षाची किंवा प्रशासनाची एक पैसा खाण्याची हिंमत सुद्धा होणार नाही. तुमचा जो पक्ष आहे परिवर्तन आघाडी आहे, त्याला आणि तुम्हाला आमच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.